पाहणी करता, कुठल्या कुठल्या तालुक्यामध्ये आपण गेलाय, काय सांगाल?
नाही, आता आवर्जून दोन ते तीन तालुके झाले आहेत, पण आम्ही प्रयत्न करतोय की पाच सहा तालुके इथे आजच्या आज कव्हर करू. आणि एक मात्र निश्चित आहे की कुठल्याही तालुक्यात जा, नुकसान हा भरपूर प्रमाणात प्रत्येक जागेवर दिसतोय आपल्याला. आता नुकसान कमी जास्त किंवा काय समस्या आहेत ते कास्तकारांना भेटून तेही ऐकून घेतलं मी, कारण की शासन स्तरावर वरतून कसं सोडवण्यात येतील त्याचा आम्ही तिथे पाठपुरावा करू. आणि हे सर्व द दौरा झाल्यानंतर शासन स्तरावर काय रिपोर्टिंग करायचं ते आम्ही रिपोर्ट करू तिथे.
शेतकऱ्यांकडे काही घोषणापत्र देखील भरून घेण्यात येत आहे धान संदर्भात.
मी आता काही यापूर्वी दोन तालुक्यात मी तसं निर निर्देश दिले आहेत की तसं भरून घेऊ नका म्हणून त्यांच्याकडून, आणि तिथले एस डी ओनी त्यांनी मान्य पण केलेलं आहे की आपण भरून घेणार नाही म्हणून.
अधिकारी कार्यालयामध्ये पोहोचलेले नाही आहे, अशामध्ये शेतकऱ्यांची देखील मोठी ओरड आहे.
नाही, असं मला तर कुठे अडलं नाही असं, पण यापूर्वी दिवाळीच्या नंतर मी याला आलो होतो गोंदियाला सात आठ दिवसापूर्वी, तेव्हा मी सर्वांना सक्त ताकीद दिली होती की सर्वांनी कामावर रुजू होऊन कामाला लागावं.
आपण पालकमंत्री आहात, लोकल देखील आहात तिथलेच, काय कारवाई करणार आता?
नाही, मला पूर्ण पहिले अहवाल बघू द्या, काय अहवाल येतो. अहवाल आल्यानंतर निश्चित कारवाई करण्यात येईल. अधिकारी कर्मचारी हे जनतेच्या सेवेसाठी राहतात, जनतेची सेवा जर होत नसेल तर कारवाई शंभर टक्के करणार त्यांच्यावर. आम्ही बघा, यांचे काही ठिकाणी मला मी जे रिपोर्ट घेतोय त्याच्यात चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि साठ टक्क्यापर्यंत पण झालेले आहेत. तर ह्या ह्या स्पीडनी जर झाले तर दोन दिवसात किंवा तीन दिवसात पूर्ण पंचनामे होतील.
अशा धान खरेदी केंद्र सुरू झाली नाही आहे.
नाही, धान खरेदी केंद्र मला वाटते काही दोन दिवसात काहीतरी, दोन चार दोन ते चार दिवसात काहीतरी होणार आहे.
ऑनलाईन सुरू होते.
ऑर्डर आलेली.
हां, ऑर्डर आलेली आहे, मला एकदा माहिती घेऊ द्या त्याची, पण ऑर्डर आलेली आहे एवढं मला.